बरं झालं बाई आलीस, मला वाटलं दुपार होती की काय यायला.
दुपारी येऊन काम झालं पाहिजे का नको, म्हणून पहाटेच्या एसटी निघाले. उजाडलं बी नव्हतं तेव्हा.
हम्म. मग कशाला इतक्या लवकर निघायचं? आली असतीस की सातच्या एसटीनं. अर्धा पाऊण तास इकडे तिकडे व्हायचं. दुपार बी झाली नसती, काम बी झालं असतं. काय काय.
हम्म, बरं झालं तू म्हणतोयस म्हणजे खरंच असेल तसं बी.
आत्या, मी त्यांचं ऐकलंय का? अहो तुम्ही म्हणलं होतं ना वावरात जायच्या आधी आली पाहिजेस. आले का नाही वावरात जायच्या आधी?
होय.
गाठले का नाही तुम्हाला?
हम्म, पण माझ्यासाठी आलीस ना?
तर तर दुसरं कोण आहे इथं तेव्हा माझं?
हम्म. तेवढं खरं आहे बघा. आता एक काम करा, आमच्यावर येऊ नका. वाईट चहा पाणी घ्या आणि मागणं दार बंद करून या.
हो बाया, काही बी झालं तरी पाहुणेच आहेस बघ तू. हा, पण पाहुणचार करायला आता घरात कोणी बी नसलं ना तर तुझं तू चहा करून पी आणि ये मागणं. हा.
आत्या, मी मुळातच पाहुणे नाही सांगते. आणि आज मी काम करायला आल्या, चहा प्यायला नाही. आधीच कामाला उशीर झालाय, आता कामाला जाऊया.